दिल्लीतील शौर्य पाटील आत्महत्या प्रकरणी विट्यात निघाला कॅन्डल मार्च. दिल्लीत घडलेल्या शौर्य पाटील या दहावीतील विद्यार्थ्याच्या आत्महत्या प्रकरणाचे पडसाद SANGLI च्या विटा येथे उमटले आहेत. शौर्य पाटील याच्या आत्महत्या प्रकरणी तपास करावा आणि शौर्य पाटीलला श्रद्धांजली वाहण्यासाठी विटामध्ये भव्य कॅन्डल मार्च काढण्यात आला. सर्वपक्षीय आणि विटेकर नागरिकांच्या वतीनं काढण्यात आलेल्या कॅन्डल मार्चमध्ये लोकप्रतिनिधींसह नागरिक आणि शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. विटा शहरातल्या प्रमुख मार्गावरून हातात मेणबत्ती घेऊन हा कॅन्डल मार्च काढण्यात आला. अठरा नोव्हेंबर रोजी दिल्ली येथे दहावी शिकणाऱ्या मूळच्या SANGLI चा असणारा शौर्य पाटील या विद्यार्थ्याने मेट्रो स्टेशनवरून उडी घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार घडलाय. शिक्षकांच्या छळाला कंटाळून शौर्य याने आत्महत्या केल्याचं समोर आले. या प्रकरणी सखोल चौकशी करून शिक्षकांवर कडक कारवाई करावी ही मागणी करण्यात आली.
शौर्याच्या जाण्यानं खरं तर समाजाला एक वेगळ्या प्रकारचं मेसेज या निमित्तानं जातोय. शौर्यानं ज्या पद्धतीनं खरं हा निर्णय घेतला तो निर्णय त्याच्या दृष्टिकोनातून त्याला शेवटचं पाऊल म्हणून तो त्यानं घेतला, पण तो निर्णय आपल्या सर्वांच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्यासारखा निर्णय आहे. त्याच्या जाण्यानं प्रचंड मोठं दुःख या पाटील कुटुंबावर होतंय. त्याच्यावरतीच नाही तर पूर्ण आपल्या समाजामध्ये एक वेगळा या निमित्तानं मेसेज जातोय. आपण आपल्या मुलांशी वागतो, बोलतो, सगळ्या गोष्टी आपण चांगल्या पद्धतीने करायचा प्रयत्न करतो. त्यांना चांगल्यात चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, सुसंस्कारी त्यांना ते राहिले पाहिजे, ह्यासाठी आपण प्रयत्नशील करतो. आपली परिस्थिती असू दे नसू दे, आपण चांगल्या ठिकाणी त्यांना शाळेत घालत असतो, त्यांना चांगल्या पद्धतीने शिक्षण मिळावं, स्वतःच्या पायावरती सक्षमपणे उभा राहावं अशी आपल्या सगळ्यांची भावना असते. पण आजची ही शिक्षण पद्धती आणि तिथल्या जे सगळे जे मॅनेजमेंट असतं याच्यावरती अनेक गोष्टी अवलंबून असतात. त्या ज्या शाळेमध्ये तो शिकत होता दिल्लीमध्ये, अत्यंत प्रतिष्ठित शाळा आहे, अशा शाळेमध्ये असं प्रकार घडतो हेच मुळात फार मोठं आश्चर्य आहे. खरं तर त्याने इतकं टोकाचं पाऊल घेत असताना त्याने एका दिवसात हा कुठला निर्णय नक्कीच घेतला असेल. सातत्याने त्याच्या मनावरती अनेक प्रकारचे आघात झाले असतील, अनेक वेळा त्याला मानहानिकारक काही गोष्टीला सामोरं जावं लागलं असेल आणि मग त्यानं तो हा निर्णय घेतला असेल. खरं तर त्याचा निर्णय हा आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून आपल्याला आता चुकीचा वाटतोय, दुःखदायक वाटतोय, परंतु त्याचे जर आपण सुसाईड नोट आता सुहास बाबरांनी सांगितलं त्या पद्धतीने की त्याची जी सुसाईड नोट आणि त्याच्यातले ते सगळे शब्द रचना जर आपण बघितली तर त्याच्याला त्यांना एक मेसेज या निमित्तानं पुढच्या पिढीला किंवा दुसऱ्या मुलांना देतोय किंवा आपल्या पालकांना देतोय की पालकांनी सुद्धा अशा सगळ्या गोष्टीमध्ये दुर्लक्ष न करता थोडं आपण त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. शाळेमध्ये वेळोवेळी हे असे प्रकार प्रत्येक ठिकाणी घडत असतात, छोटे मोठ्या प्रमाणात घडत असतात, पण वेळोवेळी आपण त्याला थांबवलं पाहिजे. खरं तर सगळ्यांसाठी हा दुःखदायक आणि क्लेशदायक हा प्रकार आहे. खरं ह्या कुटुंबाला याच्यातून सावरण्याची शक्ती भगवंतांनी द्यावी अशी नक्कीच आपण प्रार्थना करू. पण दुसऱ्या बाजूला ज्यांच्यामुळे हे घडलंय त्या प्रशासनाला, त्या शाळेला, तिथल्या सगळ्या मॅनेजमेंटला याची किंमत मोजावी लागली पाहिजे, त्यांना कठोर शिक्षा त्यांची झाली पाहिजे. ही भूमिका तुम्ही आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे.
त्यांनी लोकप्रतिनिधी त्यांच्या त्यांच्या परीने मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आपले सगळे जे संबंधित असतील यांच्याकडे त्यांनी पण बोललेत. आम्ही पण आमच्या परीने सगळे मेसेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या मते लवकरच या संदर्भात ठोस आणि कडक कारवाई होईल हे आशा आपण नक्कीच बाळगूया. परंतु त्याच्यामध्ये कुठेतरी कमतरता वाटत असेल, कुठेतरी मागं पुढे होत असेल तर आता जसं आपण कॅन्डल मार्च काढून इथं आलोय तसं आणखीन वेगळ्या प्रकारे जर ह्याची जाणीव त्यांना करून द्यायची असेल शासनाला तर नक्की आपण सगळे मिळून करूया, एवढंच या निमित्तानं मी.
Bureau report, S B N Marathi.